दुधापासून ते पेट्रोलपर्यंतच्या किमती रेपो रेटवर अवलंबून आहे. पण आता Repo Rate म्हणजे काय? तर Repo Rate म्हणजे तो इंटरेस्ट रेट ज्यावर RBI बँक्सना शॉर्ट टर्म लोन देते. जेव्हा बँकना पैशाची गरज पडते तेव्हा ते RBI कडे जातात आणि त्यांच्याकडे गव्हर्नमेंट सिक्युरिटी ठेवून त्यांच्याकडून लोन घेतात आणि त्यावर जे इंटरेस्ट राहते त्यालाच म्हणतात Repo Rate. जर इन्फ्लेशन वाढलं असेल तर Repo Rate वाढते, कारण बँकांसाठी कर्ज महाग होते आणि आपल्यासाठी सुद्धा कर्ज महाग होते. मग लोक कर्ज कमी घेते आणि जर कर्ज कमी घेतलं तर एक्सपेन्सेस कमी होतो आणि त्यामुळे डिमांड कमी होते आणि डिमांड कमी झाली की इन्फ्लेशन आपोआप आटोक्यात येते. तेच जर इकॉनॉमी मंदावली असेल तर बँकांना कर्ज कमी इंटरेस्टवर भेटते, म्हणजे कमी रेपो रेटवर भेटते. तेच आपल्याला सुद्धा कमी इंटरेस्टवर देतात आणि जर आपल्याला जर कमी इंटरेस्ट भेटलं तर आपण जास्त लोन घेतो आणि इकॉनॉमीला गती भेटते. थोडक्यात Repo Rate म्हणजे RBI कडे असलेलं एक रिमोट, ज्यामुळे ते इन्फ्लेशनला कंट्रोल करतात आणि इकॉनॉमीला गती देतात. तर हेच होतं Repo Rate. तर असंच कॉमर्सचं नॉलेज मिळवण्यासाठी मला फॉलो करा आणि शिकत राहा कॉमर्सचं स्मार्ट नॉलेज.